स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांसाठी खूप मोठी आणि महत्त्वाची अपडेट आपण पाहणार आहोत. लाडक्या बहिणी ज्या डिसेंबरच्या हप्त्याची वाट पाहत होत्या, हा हप्ता तुम्हाला आत्ताकडून अर्जांची पुन्हा पडताळणी करण्यात येत आहे. अंतिम पात्र यादीमध्ये कोणत्या महिलांचं नाव आहे, खात्यामध्ये पुन्हा एकदा सरकार तीन हजार रुपये तुमच्या टाकणार आहे आणि सत्तर लाख महिलांचे पैसे बंद होणार आहेत. या सर्व सविस्तर माहितीसाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या लेटेस्ट अपडेट तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेमध्ये सरकारने वाढ केली, सहाशे रुपयांची वाढ केली. अगोदर दीड हजार रुपये तुम्हाला मिळत होते, पुन्हा आता यामध्ये सहाशे रुपयाची वाढ होऊन एकवीसशे रुपये तुम्हाला सरकार देणार आहे. पण हे एकवीसशे रुपये सरसकट महिलांना मिळणार नाहीत. याचं कारण म्हणजे अर्जांची तपासणी पुन्हा होत आहे. अर्जांची तपासणी कशा पद्धतीने होत आहे, अर्जांची तपासणी झाल्याच्या नंतर कोणत्या महिला पात्र आहेत, पात्र महिलांची यादी आणि खात्यामध्ये तीन हजार कशाचे येत आहेत, सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्यापूर्वी सबस्क्राईब करा. तुम्ही विसरून जाता सबस्क्राईब करायचं चॅनल, व्हिडिओ पाहता पण लाईक करत नाही आणि सबस्क्राईब करत नाही, तर लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण करा. तर या अगोदर पहा, लाडकी बहीण योजनेसाठी अर्जांची पडताळणी कशा पद्धतीने होत आहे हे आपण जाणून घेऊया. कागदपत्रांचे क्रॉस व्हेरिफिकेशन सरकारकडून करण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या पात्र लाभार्थी महिला आहेत, दोन कोटीपेक्षा जास्त महिला, दोन पॉईंट दोन कोटी चाळीस लाख महिला, दोन पॉईंट चाळीस एवढ्या ज्या महिला आहेत, दोन कोटी चाळीस लाख महिला लाभार्थी ठरलेल्या आहेत. तर या लाभार्थी महिलांच्या कागदपत्रांचं क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आहे. त्यामध्ये पहा, अर्जांची पुन्हा पडताळणी कशी होत आहे, तर उत्पन्न, त्याचबरोबर ओळख आणि अर्जदारांनी सादर केलेले कागदपत्र यांची तपासणी, यांची पडताळणी पुन्हा करण्यात येत आहे सरकारच्या माध्यमातून. त्यानंतर प्रत्यक्ष तपासणी होणार आहे. तुमची तपासणी जी आहे ती प्रत्यक्ष होणार आहे. या अगोदर पहिला मुद्दा म्हणजे कागदपत्राचे क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रत्यक्ष तपासणी होणार आहे. तुमच्या घरी प्रत्यक्ष एक सरकारी व्यक्ती येऊन त्या ठिकाणी तुमच्या अर्जाच्या आधारे जी माहिती तुम्ही दिलेली आहे, अर्ज अर्जदाराच्या माहितीची खातरजमा करण्यासाठी घरोघरी सर्वेक्षण घेतलं जाणार आहे आणि यामध्ये तुमचे कागदपत्र त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून प्रत्यक्ष चेक केले जाणार आहेत. खरंच तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात की नाही हे त्या ठिकाणी तपासले जाणार आहे. त्याचबरोबर कागदपत्रांची पुन्हा तपासणी कशी होत आहे, तर प्राप्तिकर नोंदणी, प्राप्तिकर नोंदी आणि आधार लिंक डेटासह कागदपत्र पडताळून घेण्यात येणार आहे. तर प्राप्तिकर नोंदी आणि आधार लिंक डेटासह तुमच्या कागदपत्रांची पडताळणी करण्यात येणार आहे. कागदपत्राच्या पुन्हा तपासणीच्या मुद्द्यामध्ये या सर्व गोष्टी नमूद आहेत. तर अशा पद्धतीने तुमचं क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आहे. प्रत्यक्ष त्या ठिकाणी तुमचं सर्वेक्षण घेतलं जाणार आहे लाडक्या बहिणींचं. लाडकी बहीण योजनेसाठी जी अर्जांची पडताळणी आहे ती कशा पद्धतीने येत आहे, तर चौथा नंबरचा महत्त्वाचा मुद्दा पहा, तक्रारी. कुणी फसवणूक करत असेल तर त्याविरोधात तक्रार करण्यासाठी नागरिकांना प्रोत्साहित देखील करण्यात येणार आहे. तर या अगोदर आपण पाहिलेलं आहे लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते अक्षरशः पुरुषांनी देखील महिलांच्या नावावर फॉर्म भरून हे पैसे घेतलेले आहेत. असं होऊ नये. त्याचबरोबर सोन्याचं दुकानदार असणाऱ्या व्यापारी महिला, त्याचबरोबर स्वतःची फोर व्हीलर असणाऱ्या अशा अनेक उद्योगपती महिलांनी, उद्योगपतींच्या महिलांनी म्हणजेच त्यांच्या या ठिकाणी बायकांनी म्हणा किंवा त्यांच्या घरच्या लेडीजनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. या ठिकाणी ज्या महिला खरंच पात्र आहेत अशा महिलांची तपासणी करण्यासाठी ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. लाडक्या बहिणींसाठी जे वाढीव रक्कम आहे ही वाढीव रक्कम सरसकट मिळणार नाही, तर निकषामध्ये बसणाऱ्या महिलांना हे पैसे सरकार देण्यात ये देणार आहे. त्यामध्ये पहा, लाडकी बहीण योजनेबाबत मुख्यमंत्र्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत जे निकषामध्ये बसतील अशाच महिलांना हे पैसे मिळणार आहेत. निकष पूर्ण न करणाऱ्या महिलांना पैसे मिळणार नाहीत. लाडकी बहिणीसाठी लाडकी बहीण योजनेसाठी पडताळणीची प्रक्रिया कशी होणार आहे तर आपण पाहिलेलं आहे अगोदर क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आहे, त्यानंतर कागदपत्रांची पडताळणी होणार आहे, प्रत्यक्ष तपासणी देखील होणार आहे आणि तक्रारी ची नोंदणी देखील केली जाणार आहे. तक्रार तुमची काही तक्रार असेल तर त्याची देखील नोंदणी त्या ठिकाणी केली जाणार आहे. अशा पद्धतीने पुनर्पडताळणी होणार आहे. प्रत्यक्ष तुमच्या घरी येऊन देखील तुमचे डॉक्युमेंट चेक केले जाऊ शकतात, तुमची माहिती जी आहे ती चेक केली जाऊ शकते. सर्वेक्षणाच्या माध्यमातून हे होणार आहे पुनर्पडताळणीच्या माध्यमातून. आता आपण पाहूया तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटला कशाचे येणार आणि कधी येणार. हे तीन हजार रुपये जे आहेत ते कधी येणार ते आपण पाहू. नंतर दोन पॉईंट त्रेचाळीस कोटी महिलांना लाभ दिला गेला आहे. योजनेच्या माध्यमातून महिलांच्या खात्यात दरमहा दीड हजार रुपये जमा केले जात आहेत. यासाठी राज्य सरकारला प्रत्येक महिन्याला सदोतीस कोटी रुपया कोटी रुपयांचा खर्च करावा लागत आहे. आता लाभार्थ्यांच्या नोंदणीची तपासणी आणि अर्थसंकल्पानंतरच महिलांना वाढीव रक्कम दिली जाणार आहे. तर तुम्हाला आता एवढं माहीत झालेलं असेल की लाडकी बहीण योजनेचे जे एकवीसशे रुपये आहेत ते सध्या तरी तुम्हाला मिळणार नाहीत. हे पैसे तुम्हाला अर्थसंकल्प सादर झाल्याच्या नंतर मिळणार आहेत, म्हणजेच मार्च किंवा एप्रिलमध्ये हे तुम्हाला पैसे मिळणार आहेत वाढलेले एकवीसशे रुपये. आता पहा, डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे पैसे सोबतच दिले जाण्याची शक्यता आहे. आतापर्यंत लाडक्या बहिणींना पाच हप्ते आलेले आहेत, नोव्हेंबरचे पैसे मिळालेले आहेत, पण डिसेंबरचे पैसे आलेले नाहीत. मुख्यमंत्र्यांनी जरी सांगितलं होतं की डिसेंबरचे पैसे नोव्हेंबरमध्ये मिळतील, पण मिळाले नाहीत. डिसेंबरचे पैसे आता डिसेंबरमध्ये पण मिळणार नाहीत, तर हे जानेवारीमध्ये मिळण्याची शक्यता आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे पैसे सोबतच दिले जाण्याची शक्यता या ठिकाणी सरकारकडून व्यक्त केली जात आहे. याचं कारण असं आहे की लाडक्या बहिणींच्या अर्जांची पुन्हा पडताळणी करण्यात येत आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे पंधराशे रुपये याप्रमाणे तीन हजार रुपये पुन्हा एकदा तुमच्या अकाउंटला येणार आहेत लाडकी बहीण या योजनेअंतर्गत. अगोदर दोन हप्ते तुम्हाला तीन हजार तीन हजार रुपये आले, पुन्हा एक हप्ता आला, पुन्हा तीन हजार आले आणि आत्ता पुन्हा तीन हजार तुमच्या खात्यामध्ये जमा होतील अशी शक्यता आहे. तर यामध्ये दोन महिन्याचे पैसे तुमच्या पुन्हा एकदा खात्यामध्ये जमा होतील. पण पहा, आता लाडक्या बहिणींना हे जे वाढीव आहेत ते तर एकवीसशे रुपये नंतर मिळणार आहेत. डिसेंबरचा हप्ता तरी सर्व महिलांना मिळेल का नाही हाही महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण लाखो महिला अपात्र ठरणार आहेत लाडकी बहीण योजनेमध्ये. सत्तर लाखापेक्षा जास्त महिला देखील लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून वंचित राहू शकतात, अपात्र राहू शकतात, कारण फक्त बावीस टक्के महिलांनाच पैसे मिळणार आहेत. बावीस टक्के महिलांनाच पैसे देण्यात येतील. या अगोदर सरसकट पैसे वाटप केले, निवडणुका होत्या म्हणून जी फॉर्म भरेल तिला पैसे, जी महिला फॉर्म भरेल तिला पैसे, ती मग निकषात बसो किंवा न बसो किंवा काही, जी का कुणी ज्या महिलेने फॉर्म भरलेला आहे तिला पैसे आलेले आहेत, मग ती गरीब असो श्रीमंत असो कोणीही असो तिला पैसे दिले गेले. पण आता निवडणुका झाल्या, सर्व वातावरण शांत झालं, मुख्यमंत्री नवीन आले, आता त्यांनी पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत सांगून टाकलं की लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार, पण ज्या महिला पात्र असतील त्यांनाच हा हप्ता मिळणार. पुन्हा एकदा सरकारने हा मोठा गुगलीचा गेम जो आहे तो टाकलेला आहे असं आपण म्हणू शकता. निवडणुकांच्या अगोदर मात्र सगळे म्हणत होते पैसे देणार देणार देणार. आता या ठिकाणी थोडा बदल झालेला आहे, चेंजेस झालेला आहे, ते म्हणजे निकषात बसणाऱ्या महिलांनाच पैसे. आता नेमकं निकषामध्ये किती महिला बसणार, सत्तर लाख महिला अपात्र ठरणार, पन्नास लाख महिला अपात्र ठरणार, काही एक कोटी महिला अपात्र ठरणार, हे आता पाहणं खूप महत्त्वाचं आहे. अर्जांची पडताळणीची प्रक्रिया सरकारकडून सुरू करण्यात येईल आणि या पडताळणीमध्ये पहा अशा प्रकारे जे निकष सांगितलेले आहेत त्या निकषांच्या माध्यमातून तुमची तपासणी होणार आहे. पाहू आता नेमके डिसेंबरचे पैसे जानेवारीमध्ये येतात, जानेवारी आणि दोन हप्ते एकत्र का जानेवारीचा हप्ता देखील डिसेंबरमध्येच येतो, तर लवकरच ही माहिती समोर येईल. आता सध्या या ठिकाणी पहा, सरकार जरी नवीन आलं असलं तरी मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला नाही. महिला व बाल विकास विभाग खाते हे कुणाकडे आहे आणखीन स्पष्ट झालेलं नाही, त्यामुळे देखील पैसे आणखीन महिलांच्या अकाउंटला ट्रान्सफर केले गेले नाहीत. आता हे मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्याच्या नंतर, हिवाळी अधिवेशन पूर्ण झाल्याच्या नंतर आशा आहे की महिलांच्या अकाउंटला पैसे सरकार टाकेल, पण आता हे पैसे नेमकं कधी येतील हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि हे पैसे जसे काही महिलांच्या अकाउंटला पडतील या पैशासंदर्भात कोणतीही अपडेट असेल ती तुम्हाला चॅनलवर कळवण्यातच येणार आहे. त्यामुळे आत्तापर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला आहे, व्हिडिओला लाईक केलं नाही तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरला असाल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.